नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या मराठवाड्यात आणि महाराष्ट्रात एकच चर्चा सध्या मूळ चर्चेला आहे, तो म्हणजे जालना येथील D Y S P Kulkarni यांनी त्या चौधरीच्या पाठीत घातलेली लाथ. वास्तविक स्वरूपात जेव्हा प्रशासन म्हणलं, पोलीस प्रशासन म्हणलं की त्याचा धाक आला आणि धाक जेव्हा निर्माण करायचा आला तर त्याला त्या कायद्याच्या चौकटीत त्याची एक भूमिका असणं आवश्यक आहे आणि कधीकधी अशा लाथा प्रशासनाकडून माराव्याच लागतात, परंतु त्या कोणावर माराव्या हा मात्र मोठा प्रश्न आहे. जर गरीब बघून मिळून जो काही करू शकत नाही, ज्याच्यावर काही त्याचे परिणाम पडणार नाहीत किंवा त्याच्यावर जर मुस्कटदाबी केली तर त्याचा गवगवाही होणार नाही, अशा लोकांना शक्यतो असा प्रसाद आता मिळू लागलाय, आता म्हणायला लागलो बरं का. पण खऱ्या अर्थानं जर याच गुंडगिरीच्या स्वरूपातून स्वतःला एक माफिया समजण्याची वृत्ती असलेल्या लोकांना किंवा समाजात आपली एक वेगळी ओळख दाखवण्यासाठी निर्माण करणारे निर्माण झालेले काही स्वयंघोषित नेते आणि ज्यांनी क जी भूमिका की जी सामाजिक परिप्रेक्ष्याला मान्य नसेल अशा लोकांच्या कंबरड्यात जर लात घातली ना तर ती योग्यच असते, कारण की तो धडा असतो. तो धडा ह्याच्यासाठी असतो की पुन्हा तशा पद्धतीचा उद्रेक आणि तशा पद्धतीच्या वृत्तीचे लोकांना जन्म न जन्माला येऊ देऊ नये याच्यासाठी निर्माण केलेला धाक. आज जेव्हा आपण या धाकाला आज मुकलो आहेत आणि त्याचीच परिणिती अशा पद्धतीच्या वृत्त्या आज जे समाजात वाढत चाललेल्या आहेत ना, जे समाजात कसल्याही प्रकारची भीती राहिलेली नाही आहे, कोणतंही गोष्ट करताना कुणाला ल घेणं देणं नाही राहिलेलं, प्रत्येक आपल्या आपल्या पद्धतीनं मनचला म्हणजे मनमोकाट आहे आणि मनमोकाट असल्यामुळं त्याच्यावर कसल्याही पद्धतीचं बंधन नाही आहे आणि हे बंधन नसल्यामुळं आज परिस्थिती जे विकोपाला चालली आहे, सर्वसामान्य माणसाचं जे जे आरोग्य धोक्यात येतोय, प म्हणजे सामाजिक आरोग्य म्हणायला लागलो आहे, सामाजिक आरोग्य जे धोक्यात येतोय, सर्वसामान्य माणूस ज्या पद्धतीने विटीस धरला जातोय ना त्याची ही परिणिती खऱ्या अर्थानं कंबरड्यात लात घातली पाहिजे, पण कुणाच्या हे ठरवलं पाहिजे. कुलकर्णींनी हेच मात्र ठरवलं नाही. मिळालं आणि दिसलं की काय होणार नाही, पुढं काय याची दात ना फिर्याद, मात्र कॅमेऱ्याच्या दृष्टिक्षेपातून चुक ते चुकले आणि कॅमेऱ्याने मात्र ते टिपलं. चौधरी नावाचं कुटुंब आहे, बहुतेक परराज्यातले असावे, कारण की त्यांच्या बोलणी भाषातून त्यांच्या जे संवाद संवाद होत आहेत त्यांचे, त्यामुळे ते परदेश परदेशातले परराज्यातले असावे आणि परराज्यातले असल्यामुळं शक्यतो दाबण्याचा प्रयत्न असतो, कारण की एका जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यात गेल्यानंतर दुसऱ्या जिल्ह्यातला माणूस बोलू देत नाही, आपल्याकडची वृत्ती आहे.
भारत जरी स्वतंत्र असेल, सगळीकडं आपल्याला संचार संचारमुक्त कर मुक्तपणे करता येत असेल, अभिव्यक्ती करता येत असेल, परंतु ज्या सीमा परिवंगन म्हणजे सीमा उल्लंघन केलं आम्ही की आमच्या तोंड बंद होतात, कारण की त्यांची सुरू होते. अशी परिणिती आता महाराष्ट्रात दिसू लागलेली आणि त्याची ती एक परिणिती म्हणजे जे जालन्याची घटना. जालन्याच्या घटनेच्या बाबतीत ज्या पद्धतीने चौधरींची कैफियत आहे त्या चौधरींच्या कैफियतीनुसार त्यांनी ज्या ज्या पद्धतीची भूमिका घ्यायला पाहिजे ती भूमिका त्यांनी ऑलरेडी घेतलेली आहे. कारण की जर खामगावचा तपास जालना पोलीस करायची अपेक्षा धरत असेल तेही चौधरीचं योग्य नाही आहे. परंतु या पद्धतीचा आपल्या स्थानिक स्तराला कशा पद्धतीने विठीस धरण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले आणि त्या गोष्टीत ती जालना पोलिसांच्या जवळ किंवा जालना पालकमंत्र्याजवळ ती कैफियत मांडण्यात काही अर्थ नव्हता. त्यांनी सरळ बुलढाणा पालकमंत्री किंवा Buldhana office S P office या ठिकाणी जाऊन या सगळ्या गोष्टीची जर तुम्ही चौकशी केली किंवा न्यायालयांमध्ये प्रकरण हे दाखल केलं तर ते अतियोग्य राहील. पण चुकीच्या वृत्तीचं समर्थन करणं हे योग्य नाही आणि चुक चौधरी हे चुकलेले आहेत, पण त्यापेक्षाही मोठी चूक झालेली आहे ती कुलकर्णींची. कुलकर्णींनी ज्याच्या का ज्यांच्या पाठीत लात घालायला पाहिजे त्यांच्या पाठीत मात्र कुलकर्णी लात घालत नसतील आणि जे काही दाबता येतं, ज्यांना काही मन मनसोक्त पद्धतीने त्यांच्यावर आपला हात साफ करता येतो अशा लोकांवर मात्र नेहमीच अशा पद्धतीचे प्रसाद पाहायला मिळतात. आणि त्यामुळंच आज जी परिस्थिती निर्माण झाली ना, समाजात जी अवस्था निर्माण झाली ना, त्या अवस्थेला हेच विषय कारणीभूत आहेत. कारण की जे मोकाट आहेत, जे आपल्या मन मनमानी पद्धतीने चालतात, ज्या मनमानी पद्धतीने वागतात त्यांना मात्र कोणी काय करत नाही, कारण की त्याचे पाठराखे अनेक असतात ना. लगेच फोन येतो, सोड त्याला. म्हणजे या पद्धतीची वृत्ती जपल्यामुळं, या पद्धतीची वृत्ती स्वीकारल्यामुळं खऱ्या अर्थाने जी परिस्थिती ओढावली चालली आणि सर्वसामान्य माणसाची मुस्कटदाबी सुरू झालेली. मला कौतुक करावं लागेल त्या लातूरमधल्या त्या घटनेचं, की त्या लातूरच्या गोल गंजगोलाईमध्ये घडलेली घटना एका रिक्षा ड्रायव्हरला पकडल्यानंतर बाबळगावहून फोन आला आणि बाबळगावचा फोन आला त्यानंतर त्यांनी ज्या पद्धतीचा टोन त्या अधिकाऱ्याला वापरण्याचा प्रयत्न केला तर त्या अधिकाऱ्याने त्याला उत्तर दिलं की तू इथं येऊन बोल माझ्यासमोर. तो त्याची जेव्हा हमरी तुमरी झाली तेव्हा ते अधिकारी डायरेक्ट म्हणले का बाबळगाव का अमेरिकेत आहे का? म्हणजे ही पद्धत जर अधिकाऱ्यांमध्ये असेल तर सर्वसामान्य माणसाची सुरक्षा सुरक्षता आणि सुर सुव्यवस्था राहू शकते. परंतु ज्या पद्धतीच्या भूमिका, ज्या पद्धतीचे बडेजावपणा, ज्या पद्धतीच्या दडपशाया या प्रशासनाकडून वापरल्या जातात ना, या लोकां ज्या लोकांवर वापरल्या जातात ना, ते मात्र चुकीचं आहे. खऱ्या अर्थानं अशा लाथाबुक्क्या ज्या खऱ्या अर्थानं समाजामध्ये आतंक निर्माण करणारे, समाजामध्ये द्वेष निर्माण करणारे, स्वतः समाजामध्ये नेहमी गुन्हेगारी वृत्तीनं वाढणारे अशा लोकांच्या कंबरड्यात लाथ घालणं गरजेचं आहे. कारण की ते येणाऱ्या पिढीला त्याचं उत्तर असेल, येणाऱ्या पिढीला मिळणारा एक धडा असेल. परंतु ज्या लोकांची जे लोक आपली कैफियत घेऊन जातात, जे लोक आपले आपल्यावर झालेल्या अन्यायाची मागणी करायला जातात, त्या लोकांना मात्र तुम्ही या पद्धतीने जर लाथाबुक्क्यांनी जर त्यांना जर प्रसाद देत असाल तर खऱ्या अर्थाने ही वृत्ती चुकीची आहे. कारण की पोलीस प्रशासन म्हणलं की धाक असणं गरजेचं आहे. कारण की आम्ही लहानपणी जेव्हा वावरत होतो तेव्हा पोलिसाचं पोलिसाच्या गणवेशात जर एक कोणी दिसलं तर आमची पिवळी होत होते, आम्हाला पळावं लागत होतं, वाटत होतं. कारण की आम्हाला ज्या पोलिसांच्या कथा आमच्या आज आजी आजोबा यांनी सांगितल्या होत्या त्या, आणि गावात त्या पद्धतीचंच होतं ना. जेव्हा गावात एखादा पोलीस कॉन्स्टेबल किंवा एखादा जमादार गेला की अख्खं गाव शांत होत होतं. कारण की त्यावेळेस त्या पोलिसांची जी धाक होते, त्या पोलिसांची जी रुबाब होता तो इतका मोठ्या प्रमाणात होता की सर्वसामान्य माणूस हा पोलिसांना बोलताना सुद्धा लटलट कापायचा. परंतु ज जशा पद्धतीने सुशिक्षितता वाढली, ज्या पद्धतीनं समाज विकसित होत गेला त्या पद्धतीने पोलिसांचा धाक कमी होत गेला. आणि ह्या कमी धाकामुळं ज्या पद्धतीच्या गुन्हेगारी वृत्त्या वाढ वाढत चालल्या, ज्या पद्धतीने समाजामध्ये गल्लोगल्ली म्हणजे कोणत्याही पद्धतीचे गुन्हे करायला कोणीही मागं पुढं बघत नाही, याचा सगळ्यात मोठा गो घोळ म्हणजे हे कमी झालेला दबावतंत्र किंवा पोलिसांची जी काही भूमिका शिथिल झाली त्याच्यामुळंच निर्माण झालेला, किंवा शिथिल झाले होण्यापेक्षा पोलिसांनी आपल्या आपल्या मतलबानी जे कारवाया सुरू केल्या ना, त्या कारवायांमुळं आज परिस्थिती खूप मोठी भयावह झालेली आहे. आणि खऱ्या अर्थानं ही परिस्थिती एखाद्या चांगल्याच्या पाठ पाठीत जर लाथ घातली असती तर कदाचित ह्याच्या याचे काही दिवस परिणाम कुलकर्णींना भोगावं लागले असते, पण त्याची जी परिणिती निर्माण झाली असती तर क कदाचित आमच्याकडं एक I S I P S अधिकारी म्हणजे कमिशनर होऊन गेले अमितेश कुमार, त्यांच्या संदर्भातून त्यांच्या प्रतापाच्या त्यांच्या क कर्तव्याच्या ज्या भूमिका आहेत त्या कर्तव्याच्या भूमिका अधिरिक अधोरेखित केल्या असं समजलं गेलं असतं. मात्र त्या चौधरीला लाथ घालणं, चौधरी चुकलाय, पण चौधरी चुकला जरी असेल तरी कायद्याने त्याच्या पाठीत लाथ घालण्याची परवानगी आम्हाला मिळत नाही. कारण की तो काही क्रिमिनल नव्हता, तो काही गुंड नव्हता, गुंड नसल्यामुळं त्याच्या संदर्भातली जी भूमिका घ्यायची होती, ज्या पद्धतीने त्याने वर्तन केलं, त्याच्यावर ज्या पद्धतीचे गुन्हे दाखल करायचे होते ते त्यांना ती जी मुभा होती. परंतु जर हेच एखादा सराईत गुन्हेगार, सराईत गुंड, सराईत माफिया याच्या जर कंबरड्यात अशा पद्धतीच्या लाता घातल्या तर खऱ्या अर्थानं समाजातली जी वाढती गुन्हेगारी आहे, वाढता जे रोष आहे, वाढता जो आल गुन्हेगारीचा आलेख आहे, शंभर टक्के याला काही ना काहीतरी चांगल्या प्र म्हणजे चांग चांगल्या प्रमाणात कमी व्हायला मदत होईल. मात्र सर्वसामान्य जनता, ज्याचं वाली कुणी नाही, अशांच्या कंबरड्यात लात घालून काही होणार नाही. शेवटी त्याची प परिस्थिती ही परत त्याच्या मनात अजून विद्वेष तयार होतील की शेवटी प्रशासनही मोठ्याच्याच बाजूने उभं असतं. त्यामुळं प्रशासनाने आता ठरवावं की कंबरड्याच्या कम कंबरड्यात लात घालणं गरजेचं आहे, पण ती कुणाच्या, सर्वसामान्याच्या नव्हे, माफियांच्या, दरोडेखोरांच्या, आपराधिक मनोवृत्तीच्या. आणि या आपराधिक मनोवृत्तींच्या कंबरड्यात जर लात घातली ना तरच खऱ्या अर्थानं ते अपराध समाजातले कमी होतील आणि जी वृत्ती समाजात फोफावत चाललेली आहे, कमी श्रमामध्ये जास्तीत जास्त मोबदला कमवण्याची जी वृत्ती सुरू झालेली त्याच्याच कंबरड्यात लात बसेल, हे मात्र निश्चित. हा विषय कसा वाटला, या विषयासंदर्भात आपल्या मनात काही प्रतिक्रिया असतील तर शंभर टक्के कॉमेंट्सच्या माध्यमातून कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.